नमस्कार, मी प्रियंका आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज मी पुन्हा आपल्या बागेमध्ये आले आहे आणि आज बघूया आपल्याला आपल्या बागेमधून काय मिळतंय. तर जेव्हा आपण केळी लावतो ना, तेव्हा ती एकाच जागी म्हणजे जिथे आपण लावतो ती बरेच वर्ष झाली की तिथे मग ती केळी खराब व्हायला लागतात. मग ती अशी खराब झालेली केळी आपल्याला काढून टाकावी लागतात. केळीची केळी म्हणजेच केळीची रोपं. तर आज इथे आपली केळी केळीसुद्धा पिकलं आहे, तर तेच आज मी काढून घेणार आहे आणि तुम्हाला पण दाखवते. तर हे बघा, इथे आहे ही केळी आणि इथे ही केळी पिकलं आहे. तर झाडावर पिकल्यानंतरच ते केळी काढली तर ते केळी खूप गोड लागतात. तर आज हे मला काढून घ्यायचं आहे, त्याकरता मी कोयता घेतला आहे आणि आता ही केळी काढून घेणार आहे. पण ही केळ थोडी उंच आहे, तर मला ती हाताने काही काढायला जमत नाही. मग मी आता ही केळ थोडीशी कापून घेते की थोडी ती खाली येईल, मग मी ती खेचून केळ काढून घेणार आहे. तर अशी मी कापून घेतलं आहे आणि ह्या केळ कापताना थोडीशी सावधगिरी बाळगायची, कारण केळ कापताना जे केळीचं पाणी निघतं ते आपल्या कपड्यांवर जर पडलं तर त्याच्यापासून डाग आपल्या कपड्यांवर तयार होतात. आणि म्हणून मी थोडीशी सावधगिरी बाळगूनच आता केळ ही ना खेचून घेणार आहे. थोडीशी कापून घेतली म्हणजे ती आता थोडीशी खाली आलं आहे. तर आता माझा हात जातोय तोपर्यंत. आणि आता बघा ही अशी मी आता केळ खेचून घेते, त्याच्यामुळे त्या केळीचं पाणी आहे ते आपल्या कपड्यांवर येत नाही. तर अशी ही मी सर्व केळ खेचून घेतली. बघा ही कशी मस्त अशी झाडावर पिकलेत. तर आता कोयत्याने हे केळीपासून घड वेगळं करते. हे बघा, तर मस्त अशी आज आपल्या गार्डनमधून आपल्याला केळी मिळाल्यात. रोज काही ना काहीतरी आपल्याला गार्डन हे देत असतं. थोडी थोडी मेहनत रोज काहीतरी करत राहायचं आणि रोज काहीतरी इथून आपल्या घरी घेऊन जायचं, असं माझा रोजचा हा उपक्रम आता चालू आहे. तर केळ एक बघा, एक पक्ष्यांनी केळ पिकलं आहे तर त्यांना अगोदर समजतं कुठे काय झालं रेडी. तर केळसुद्धा त्यांनी खायला सुरुवात करत होते. तर आता ही केळ ठेवून देते आणि बघूया आणखी आपल्या गार्डनमधून आपल्याला काय भाजी मिळते. तर इथे जे कांदापात रेडी झालेत ते आज सर्व काढून घेते. तर असे कांदापात बघा, हे मस्त असे हिरवेगार, काही लाल आहेत काही पांढरे असे दोन कांदे आहेत. ते काढून झाले, त्याच्यानंतर लागेल तेवढ्या मिरची काढून घेते. मस्त अशा मिरचीसुद्धा रेडी झालेत आणि रोजच तोडायला मिळतात. तर थोडी थोडी आपण आपल्या गार्डनमध्ये मेहनत करत राहिलो तर रोज आपल्याला गार्डन काही ना काही देत राहतं. तर इथे बघून बघा किती साऱ्या ह्या मिरच्या लागल्यात.
तर चला आणखी बघूया काय तयार झाले भाजी, ती पण तोडून घेऊ. तर इथे आता वांग्यांना जेव्हा वांगी यायला सुरुवात होतात ना तेव्हा तिकडनं खूपच रोज रोज तर वांगी मिळायला चालू होतं. बघा आतापर्यंत वा एका वांग्याला एकच वांगं येत होतं, आता दोन वांगी तयार झालेत. आता हळूहळू जसं हे रोप मोठं होत जाईल तशी त्याला येणारी वांगी त्याची क्वांटिटी वाढत राहील. आणि इथे पण एक वांग आहे, हे पण तोडून घेते. इथे मस्त हा असा आपला कोबी पण रेडी आहे. कोबीची साईज पण खूप मस्त अशी मोठी होते. तर हा असा कोबी पण तोडून घेतला. हा काय आपल्या बास्केटमध्ये राहणार नाही म्हणून ह्याला बाजूलाच ठेवते. हा बघा हा दुसरा पण कोबी रेडी होतोय, हा पुढच्या वेळेस हार्वेस्ट करू. आणि इथे झाल्यात मस्त अशी काळी ही भरतावाली वांगी, ही बघा अशी झाले. तर आज ही पण सर्व काढून घेते. भाजी तोडत राहायचं, मग पुन्हा पुन्हा त्याला भाजी येत राहते, हे मी तुम्हाला नेहमीच सांगत असते. तर ही बघा अशी मस्त अशी काळी काळी वांगी आहेत ही. आणि आपल्याकडे मी चार प्रकारची वांगी लावली आहेत. आतापर्यंत दोन प्रकार हे वांग्यांचे येत आहेत, अजून दोन प्रकारची वांगी यायची बाकी आहेत. तर अशी वेगवेगळ्या कलरची वांगी असली की ती खायला पण छान वाटतात. एकच प्रकारचं भाजी खायला कधी कधी कंटाळा येतो. तर इथे पण हे टोमॅटो आहे, पिकले जे टोमॅटो आहे ते काढून घ्यायचे नाही तर पक्षी लगेच खाऊन टाकतात. तर अशी ही भाजी आपल्याला मिळाली आहे. तर इथे बघा मी तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलं होतं की आपलं बीटरूटसुद्धा लावलं आहे आणि आपण आपल्या गार्डनमध्ये असं आपलं ऑर्गॅनिक बीटरूटसुद्धा लावू शकतो. आणि आज हे एक बीटरूट रेडी झालं आहे, तर आज ते पण काढून घेऊ. आणि मस्त असं हे एक बीटरूट मिळालं आहे. तर आज आपल्याला ही एवढी सारी भाजी मिळाली आहे. तर मी बघा ह्या केळीच्या घडापासून ही केळी सगळी सेपरेट केल्यात आणि हा जो घडाचा हा वेस्टेज भाग आहे हा आपण कंपोस्टसाठी वापरायचा. कुठलीही गोष्ट आपली वेस्ट जात नाही. तर ही सर्व आज आपल्याला भाजी इतकी मिळाली आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.